आपला पुढचा मुद्दा आहे गदर चळवळ. पहिल्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिश विरोधी क्रांतिकारी कार्याला गती मिळाली. ब्रिटिशांच्या शत्रूची मदत घेऊन भारतामध्ये सत्तांतर घडवून आणता येईल, भारतीय सैनिकांची या प्रयत्नात साथ घेता येईल असे क्रांतिकारकांना वाटत होते. या संधीचा लाभ घेण्यासाठी क्रांतिकारक संघटना स्थापन झाल्या. गदर ही त्यातील एक प्रमुख संघटना होती. अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी गदर या संघटनेची स्थापना केली होती. लाला हरदयाळ, भाई परमानंद, डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे इत्यादी क्रांतिकारक या संघटनेचे प्रमुख होते. गदर म्हणजेच विद्रोह. गदर हे या संघटनेच्या मुखपत्राचे नाव होते. इंग्लिश, हिंदी, उर्दू, बंगाली, मराठी या भाषांमध्ये हे मुखपत्र प्रसिद्ध होत असे. चीन, जपान, जर्मनी इत्यादी अनेक देशातील हिंदी लोकांकडून ते वाचले जाई. गदरची भाषा स्वातंत्र्याची होती. या मुखपत्रातून ब्रिटिश राजवटीचे भारतावर होणारे दुष्परिणाम हे सांगण्यात येत होते. भारतीय क्रांतिकारकांच्या साहसिक कृत्याची माहिती ही त्याच्यामधून सांगितली जाई. अशा प्रकारे राष्ट्रप्रेम व सशस्त्र क्रांती यांचा संदेश गदर या मुखपत्राने भारतीयांना दिला. ब्रिटिशांविरोधी उठाव करण्यासाठी गदर संघटनेच्या नेत्यांनी युद्धजन्य परिस्थितीचा फायदा घेण्याचे ठरवले. त्यांनी पंजाबमध्ये ब्रिटिशांविरुद्ध उठाव करण्याची योजना आखली. 21 फेब्रुवारी 1915 हा दिवस उठावाचा दिवस ठरला. लष्करामधील भारतीय सैनिकांना उठावात सामील होण्यासाठी उद्युक्त करण्यात आले. रासबिहारी बोस आणि विष्णू गणेश पिंगळे यांनी उठावाचे नेतृत्व करावे असे ठरले. पण किरपाल सिंग हा इंग्रजांचा हस्तक हा उठाव करणाऱ्या गटामध्ये होता आणि त्याने उठावाची पूर्ण माहिती ही ब्रिटिश सरकारला ही दिली आणि त्यामुळेच या फितुरीमुळे ब्रिटिशांना या योजनेचा सुगावा लागला.
विष्णू पिंगळे पोलिसांच्या हाती सापडले, त्यांना फाशी देण्यात आली. जगतसिंग, मानसिंग, बागी करतार सिंग, भाई परमानंद, उधमसिंग यांना शिक्षा ठोठावण्यात आली. रासबिहारी बोस पळून जाण्यात यशस्वी झाले. जपानमध्ये जाऊन त्यांनी आपले क्रांतिकार्य हे चालू ठेवले. पहिल्या महायुद्धाच्या काळात आपल्या देशातील क्रांतिकारी चळवळीप्रमाणे परदेशातही क्रांतिकारी चळवळी कार्यरत होत्या. बर्लिनमध्ये वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेन दत्त आणि हरदयाळ यांनी जर्मन परराष्ट्र खात्याच्या सहकार्याने ब्रिटिश विरोधी योजना आखल्या. सन 1915मध्ये महेंद्र प्रताप, बरकतुल्ला व ओबिदुल्ला सिंधी यांनी काबूलमध्ये स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना केली होती. पुढचा मुद्दा आहे आपला काकोरी कट. सरकारच्या दडपशाहीने क्रांतिकारी चळवळ संपुष्टात आली नाही. गांधीजींनी सरकारच्या जुलमी कृत्याचा प्रतिकार म्हणून अहिंसेवर आधारित असहकाराची चळवळ ही चालू केली होती. परंतु त्या चळवळीला हिंसेचे स्वरूप प्राप्त झाल्यानंतर गांधीजींनी असहकाराची चळवळ ही स्थगित केली. त्यामुळे अनेक तरुण क्रांतिमार्गाकडे वळले. चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल, योगेश चटर्जी, सचिंद्रनाथ सन्याल इत्यादी क्रांतिकारक एकत्र आले. क्रांतिकार्याला लागणारा पैसा जमवण्यासाठी त्यांनी रेल्वेतून नेला जाणारा सरकारी खजिना 9 ऑगस्ट 1925 रोजी काकोरी या उत्तर प्रदेशातील रेल्वे स्थानकाजवळ लुटला. यालाच काकोरी कट म्हटले जाते. सरकारने तात्काळ कारवाई करून क्रांतिकारकांना अटकेत टाकले. त्यांच्यावर खटले चालवण्यात आले. अशफाक उल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, राजेंद्र लाहिरी यांना फाशी देण्यात आली. चंद्रशेखर आझाद मात्र पोलिसांच्या हाती सापडले नाहीत. पुढचा मुद्दा आहे आपला तो म्हणजेच हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र लढा देण्यासाठी समाजवादी विचारांनी प्रभावित झालेल्या तरुणांनी देशव्यापी क्रांतिकारी संघटना उभी करण्याचे ठरवले.
चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव इत्यादी तरुण यामध्ये प्रमुख होते. हे सर्व क्रांतिकारक धर्मनिरपेक्ष विचारसरणीचे होते. 1928 साली दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावर झालेल्या या बैठकीमध्ये या तरुणांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. भारताला ब्रिटिशांच्या शोषणातून मुक्त करणे हे या संघटनेचे उद्दिष्ट होते. त्याचबरोबर तिला शेतकरी कामगारांचे शोषण करणारी अन्यायी सामाजिक धार्मिक व्यवस्थाही उलथून टाकायची होती. सामाजिक न्यायावर व समतेवर आधारित समाज निर्माण करण्याला भगतसिंग यांनी महत्त्व दिले. शस्त्र गोळा करणे आणि कार्यक्रमांची अंमलबजावणी करणे ही कामे या संघटनेच्या स्वतंत्र विभागाकडे सोपवली होती. या विभागाचे नाव होते हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मी आणि तिचे प्रमुख होते चंद्रशेखर आझाद. या संघटनेच्या सदस्यांनी अनेक क्रांतिकारक कृत्ये केली. भगतसिंग व राजगुरू यांनी सायमन कमिशनमध्ये एकही हिंदी सभासद नसल्याने त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी निघालेल्या मोर्चाचे नेतृत्व लाला लजपतराय करीत होते. हे करीत असताना ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यांनी त्या मोर्चावर हल्ला केला. त्यामध्ये केलेल्या लाठी हल्ल्यामध्ये लाला लजपतराय यांना मार लागला गेला आणि त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंग व राजगुरू यांनी सॉन्डर्स या अधिकाऱ्याला गोळ्या घालून 17 डिसेंबर 1928 रोजी ठार केले. नागरी हक्काची पायमल्ली करणारी दोन विधेयके 8 एप्रिल 1929 साली सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दाखल केली होती. त्याचा निषेध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. बॉम्ब फेकणेचा उद्देश त्यांचा कोणालाही इजा पोचवायची नव्हती. फक्त बॉम्बस्फोट करून व नंतर स्वतःला पोलिसांच्या ताब्यात देऊन सर्व जगाला जाहीरपणे क्रांतिकारकांची ध्येय व उद्देश हे जाहीर करावयाचे होते.
या सर्व घटनेमुळे सरकारने तात्काळ हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीच्या केंद्रावर धाडी घातल्या. त्यातून सॉन्डर्सच्या हत्येचे धागेदोरे ही पोलिसांच्या हाती लागले. सरकारने क्रांतिकारकांची धरपकड सुरू केली. त्यांच्यावर राजद्रोहाच्या आरोपाखाली खटले भरवण्यात आले. भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आली. चंद्रशेखर आझाद व त्यांचे सहकारी रशियातून शस्त्रास्त्रे आणून आपला लढा चालू ठेवायची अशी योजना ते आखत होते. त्यासाठी ते अलाहाबाद येथील एका बागेत थांबले होते. यशपाल सिंग व सुरेंद्र पांडे हे दुसऱ्या एका साथीदाराला बोलवण्यासाठी गेलेले होते आणि चंद्रशेखर आझाद हे एकटेच त्या ठिकाणी त्यांची वाट पाहत होते. त्यावेळी पोलिसांना चंद्रशेखर आझाद तेथे असल्याची माहिती मिळाली आणि पोलीस आणि त्यांच्यामध्ये झालेल्या चकमकीमध्ये ते अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये ठार झाले. पुढचा मुद्दा आपला तो म्हणजेच चितगाव शस्त्रागारावरील हल्ला. सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. त्यांनी आपल्याभोवती अनंत सिंग, गणेश घोष, कल्पना दत्त, प्रीतिलता वड्डेदार अशांसारख्या निष्ठावान क्रांतिकारकांची फौज गोळा केली. त्यांच्या सहाय्याने चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना सूर्यसेन यांनी आखली. योजनेप्रमाणे 18 एप्रिल 1930 रोजी क्रांतिकारकांनी चितगावमधील दोन शस्त्रागारातील शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. तेथील टेलिफोन व टेलिग्राम यंत्रणा त्यांनी तोडून टाकली आणि संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात त्यांना यश मिळवले. त्यानंतर त्यांनी ब्रिटिश फौजांशी रोमहर्षक अशी लढत दिली. 16 फेब्रुवारी 1933 रोजी सूर्यसेन व त्यांचे काही सहकारी पोलिसांच्या हाती सापडले. सूर्यसेन व त्यांच्या 12 सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. कल्पना दत्त यांना जन्मठेप झाली. प्रीतिलता वड्डेदार या पोलिसांच्या हाती न लागता त्यांनी आत्माहुती दिली.
चितगाव उठावामुळे क्रांतिकारी चळवळीला गती मिळाली. शांती घोष व सुनीती चौधरी या दोन शाळकरी मुलींनी जिल्हा न्यायाधीशाला ठार केले, तर बीना दास या युवतीने कोलकाता विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. अशा अनेक क्रांतिकारी घटना या काळात घडल्या. 13 मार्च 1940 रोजी जालियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार असणाऱ्या ओडवायर यांचा वध सरदार उधम सिंग यांनी इंग्लंडमध्ये केला. भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये क्रांतिकारी चळवळीचे योगदान महत्त्वाचे आहे. क्रांतिकारकांनी ब्रिटिश सत्तेशी लढताना साहस व निर्धाराचे दर्शन घडवले. त्यांचे राष्ट्रप्रेम व समर्पण वृत्ती ही केवळ अचूक होती. त्यांनी दिलेले हे जे काही बलिदान आहे, या बलिदानामुळेच स्वातंत्र्य चळवळीला वेग आलेला होता. त्यांचे बलिदान हे भारतीयांना स्फूर्तिदायी ठरले आणि त्यातूनच स्वातंत्र्याकडे वाटचाल ही सुरू झाली.